Hello dear students and parents, myself Professor Mangesh Nikam. बारावी सायन्स नंतर स्टेट लेवल व national level entrance examination, exam dates, day, timing व ऑफिशियल रजिस्ट्रेशन लिंक याविषयी महत्त्वपूर्ण अपडेट मिळण्यासाठी मास्टर फाईल्स आम्ही घेऊन येत आहोत, ज्या मास्टर फाईलच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना आपले entrance exam कॅलेंडर बनवण्यासाठी हेल्प होणार आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, सदर मास्टर फाईलमध्ये सुरुवातीला बारावी board examination time table, Maharashtra State Board Examination time table या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहेत. सदर बोर्ड एक्झामिनेशन ही कंडक्ट करण्यात आलेली आहेत आणि यानंतर सर्वात महत्वाचे म्हणजेच entrance एक्झामिनेशन. सो विद्यार्थी मित्रांनो, स्टेट लेवल व नॅशनल लेवल entrance एक्झामिनेशन म्हणजेच name of the examination, registration start date and closing date या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेली आहेत. Next, examination month, date of examination and day of examination, सदर प्रवेश परीक्षेचे डिटेल शेड्यूल या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेले आहेत. एक्झामिनेशन टायमिंग अँड सब्जेक्ट्स म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स किंवा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी कुठल्या ग्रुपचे विद्यार्थी ही प्रवेश परीक्षा देऊ शकणार आहेत. Examination mode either online mode, offline mode किंवा हायब्रिड मोड या संदर्भात डिटेल अपडेट करण्यात आलेले आहेत. अँड लास्ट, इम्पॉर्टंट लिंक्स, विद्यार्थ्यांना entrance एक्झामच्या रजिस्ट्रेशनसाठी ऑफिशियल रजिस्टर्ड लिंक या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. महत्वपूर्ण हे मास्टर फाईल आहेत, ज्या निमित्ताने विद्यार्थ्यांना स्टेट लेवल सोबतच नॅशनल लेवलच्या entrance एक्झाम विषयी माहिती मिळणार आहे. Number one, M H T C E T. Maharashtra राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राज्यातील Engineering, फार्मसी, ॲग्रिकल्चर व या वर्षीपासून बी प्लॅनिंग या कोर्सच्या प्रवेशासाठीची ही महत्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच M H T C E T, म्हणजेच राज्यातील हेल्थ अँड टेक्निकल Education कोर्सच्या प्रवेशासाठीची ही महत्वाची प्रवेश परीक्षा. सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन हे सोळा जानेवारी ते पंधरा मार्च या दरम्यान सुरू होते आणि ही प्रवेश परीक्षा दिनांक बावीस एप्रिल ते तीस एप्रिल फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या ग्रुपसाठी व दिनांक दोन मे ते सतरा मे या दरम्यान फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स या ग्रुपसाठी नियोजित आहेत. सदर प्रवेश परीक्षा ही सुरू आहेत. ही प्रवेश परीक्षा दोन सेशनमध्ये आहेत. Morning session nine A M to twelve P M, सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत मॉर्निंग सेशन आहेत आणि दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजे दरम्यान इव्हिनिंग सेशन आहेत. विद्यार्थ्यांनी याची नोंद करून घ्यावायची आहेत. सदर M H T C E T प्रवेश परीक्षा ही फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी या दोन्ही ग्रुपच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. स्वतंत्रपणे ही प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे. पी सी बी ग्रुप दिनांक बावीस एप्रिल ते तीस एप्रिल व फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स ग्रुप दिनांक दोन मे ते सतरा मे दरम्यान ही प्रवेश परीक्षा आहेत. सदर प्रवेश परीक्षा ही ऑनलाईन म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहेत, ऑनलाईन मोड आहेत आणि ह्या प्रवेश परीक्षेची ऑफिशियल लिंक म्हणजेच C E T cell dot Maha C E T dot O R G ही महत्वाची माहिती सदर मास्टर फाईलवर विद्यार्थ्यांना प्राप्त होणार आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, cet ही प्रवेश परीक्षा राज्यातील Engineering, फार्मसी, ॲग्रिकल्चर व बी प्लॅनिंग अशा विविध हेल्थ व टेक्निकल Education कोर्सच्या प्रवेशासाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा. दोनशे मार्कांची ही प्रवेश परीक्षा एकशे ऐंशी मिनिटे म्हणजे तीन तास, नो निगेटिव्ह मार्किंग सिस्टम.
Next entrance examination J E E Main म्हणजेच Joint Entrance Examination. All India Engineering Entrance Examination असे या परीक्षेला म्हटले जाते. सदर प्रवेश परीक्षा ही दोन सेशनमध्ये घेण्यात येते, जानेवारी सेशन अँड एप्रिल सेशन. दोन्हीही प्रवेश परीक्षा ह्या संपन्न झालेल्या आहेतच. सोबतच सदर प्रवेश परीक्षेचा रिझल्टही जाहीर झालेला आहे. जानेवारी सेशन एकोणतीस जानेवारी ते एक फेब्रुवारी या दरम्यान नियोजित होते व एप्रिल सेशन दिनांक चार एप्रिल ते नऊ एप्रिल या दरम्यान जेईई मेन ही प्रवेश परीक्षा घेण्यात आलेली होती. All India Engineering Entrance Examination आहेत. सदर प्रवेश परीक्षेचं time morning session nine A M to twelve P M, सोबतच afternoon session three P M to six P M अशा दोन सेशनमध्ये ही प्रवेश परीक्षा घेण्यात आलेली होती. जेईई मेन ही प्रवेश परीक्षा Engineering कोर्सची प्रवेश परीक्षा आहे. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स म्हणजेच पीसीएम ग्रुप असलेले विद्यार्थी सदर प्रवेश परीक्षा देऊ शकणार आहेत. ऑनलाईन म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहेत. तसेच जेईई मेन म्हणजेच J E E Main dot N T A dot N I C dot in he official link या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सो जेईई मेन ही All India Engineering Entrance Examination आहेत. यानंतर जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, असे विद्यार्थी सव्वीस मे रोजी जेईई ॲडव्हान्स ही प्रवेश परीक्षा देऊ शकणार आहेत. जेईई ॲडव्हान्स ही I I T engineering entrance examination प्रवेश म्हणजेच entrance एक्झामिनेशन आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, जेही विद्यार्थी जेईई ॲडव्हान्स ही प्रवेश परीक्षेसाठी पात्र नाही, असे विद्यार्थी जेईई मेन या प्रवेश परीक्षेच्या मेरिटच्या आधारे राज्यातील प्रायव्हेट कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकणार आहेत. सोबतच ऑटोनॉमस कॉलेजलाही प्रवेश घेऊ शकणार आहेतच. जेईई मेन मध्ये अधिक मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांना एन आय टी म्हणजेच National Institute of Technology, Triple I T म्हणजेच Indian Institute of Information Technology and G F T I म्हणजेच गव्हर्नमेंट फंडेड टेक्निकल इन्स्टिट्यूट अशा सेंट्रल गव्हर्नमेंट संचलित कॉलेजमध्येही विद्यार्थ्यांना जेईई मेन या मेरिटच्या आधारे प्रवेश घेता येणार आहे. त्यामुळे ही महत्वाची प्रवेश परीक्षा, सदर प्रवेश परीक्षा जानेवारी सेशन, एप्रिल सेशन कंडक्ट करण्यात आलेले आहेतच. सोबत दोन्हीही प्रवेश परीक्षांचा रिझल्ट जाहीर करण्यात आलेला आहेतच. Next entrance examination J double E paper two A he B Architecture या कोर्ससाठीची ऑल इंडिया entrance एक्झाम आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅचलर ऑफ आर्किटेक्ट या व्यावसायिक कोर्सला प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया entrance एक्झाम म्हणजेच J double E paper two A. So paper two A for Bachelor of Architecture course and paper two B for B Planning course. ज्या विद्यार्थ्यांना बॅचलर ऑफ प्लॅनिंग या फोर इयर डिग्री कोर्ससाठी प्रवेश घ्यायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी All India Engineering Entrance Examination म्हणजेच J E E paper two B B Planning. So महत्वाची ही अपडेट विद्यार्थ्यांनी जाणून घ्यायची आहेत. सदर प्रवेश परीक्षा ह्या संपन्न झालेल्या आहेत. सोबत रिझल्टही विद्यार्थ्यांचा लवकरच जाहीर होणार आहे. नेक्स्ट entrance एक्झामिनेशन, ज्या विद्यार्थ्यांना बॅचलर ऑफ डिझाईन या फोर इयर डिग्री कोर्सला प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी maharashtraतील कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच महा बी डिझाईन सीईटी. सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन हे एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत सुरू होते आणि सदर प्रवेश परीक्षा ही सहा एप्रिल रोजी घेण्यात आलेली आहे. ऑनलाईन entrance एक्झामिनेशन म्हणजेच महा बी डिझाईन सीईटी.
Next entrance examination Maha B H M C T C E T. ज्या विद्यार्थ्यांना Bachelor of Hotel Management and Catering Technology या फोर इयर डिग्री कोर्सला प्रवेश घ्यावायचा आहे, अशा महाराष्ट्रातील डोमासाईल असलेल्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील एच एम सी टी कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच महा B H M C T C E T. Next entrance examination Maha B B A, B C A and B B M C E T. So विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः ही प्रवेश परीक्षा घेण्यात येत आहे. ज्या विद्यार्थ्यांना बारावी नंतर Bachelor of Business Administration, Bachelor of Computer Application and Bachelor of Business Management अशा विविध व्यावसायिक कोर्सला प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांना या वर्षीपासून प्रथमतः महा B B A, B C A आणि B B M C E T ही प्रवेश परीक्षा देणे बंधनकारक आहे. सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन हे तीस एप्रिल पर्यंत सुरू आहेत. विद्यार्थ्यांनी ऑफिशियल सीईटी सेलच्या लिंकवर जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचे आहेत. सदर प्रवेश परीक्षा ही सत्तावीस मे ते एकोणतीस मे दरम्यान नियोजित आहे. ऑनलाईन entrance एक्झामिनेशन म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट ही होणार आहे. सो विद्यार्थ्यांनी ऑफिशियल लिंकला व्हिजिट करून सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन हे दिनांक तीस एप्रिल पूर्वी करणे बंधनकारक आहे. Next entrance examination Maha L L B C E T. Bachelor of Legislative Law या फाईव्ह इयर प्रोफेशनल कोर्सला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठीची ही महत्वाची प्रवेश परीक्षा आहे महा L L B C E T. विद्यार्थी मित्रांनो, सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन हे पंधरा एप्रिल पर्यंत सुरू होते आणि ही प्रवेश परीक्षा दिनांक अठरा मे रोजी नियोजित आहे. सो एल एल बी या कोर्सला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची ही महत्वाची नोटिफिकेशन. ज्या विद्यार्थ्यांना एल एल बी या कोर्सला प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून प्रवेश परीक्षेला सामोरे जाणे बंधनकारक आहे. महा L L B C E T. Next entrance examination Bachelor of Nursing या फोर इयर डिग्री कोर्सला ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच महा B S C Nursing C E T. Physics, Chemistry, Biology group असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हे महत्वाचे नोटिफिकेशन. महा B S C nursing सीईटीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बीएससी नर्सिंग या कोर्सला प्रवेश देण्यात येणार आहे. सदर प्रवेश परीक्षेचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन पंचवीस एप्रिल पर्यंत सुरू आहेत व ही परीक्षा दिनांक चोवीस ते पंचवीस मे या दरम्यान नियोजित आहेत. नेक्स्ट entrance एक्झामिनेशन, ज्या विद्यार्थ्यांना A N M and G N M म्हणजेच Auxiliary Nursing Midwifery आणि गव्हर्नमेंट नर्सिंग मिडवायफरी अशा कोर्सला प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांना नर्सिंग सीईटी देणे बंधनकारक आहे. Next entrance examination Bachelor of Planning या फोर इयर डिग्री कोर्सला ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स या ग्रुपच्या आधारावर एम एच टी सीईटी ही प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे दिनांक दोन मे ते सतरा मे. दोन मे ते सतरा मे या दरम्यान होणाऱ्या M H T C E T Physics, Chemistry, Mathematics या ग्रुपच्या मेरिटच्या आधारे विद्यार्थ्यांना बॅचलर ऑफ प्लॅनिंग या कोर्ससाठी प्रवेश देता येणार आहे.
नेक्स्ट entrance एक्झामिनेशन, ज्या विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या ग्रुपच्या आधारे M B B S, B D S, Ayurveda, homeopathy, physiotherapy, occupational therapy, veterinary science and B A S S L P अशा विविध Medical व पॅरामेडिकल कोर्सला प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी one nation one syllabus one entrance examination म्हणजेच नीट युजी. सो विद्यार्थी मित्रांनो, नीट युजी म्हणजेच नॅशनल एलिजिबिलिटी entrance टेस्ट. सदर प्रवेश परीक्षा ही दिनांक पाच मे रोजी नियोजित आहेत. ऑनलाईन entrance एक्झामिनेशन नव्हे तर ऑफलाईन entrance एक्झामिनेशन आहेत, म्हणजेच ओ एम आर बेस. सदर प्रवेश परीक्षा ही ऑफलाईन असणार आहेत. सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन हे सोळा मार्च रोजी क्लोज झालेले आहेत. पाच मे रोजी ही प्रवेश परीक्षा आहे. एकशे ऐंशी प्रश्न, सातशे वीस mark, correct answer plus four, wrong answer minus one. सातशे वीस मार्कांची ही प्रवेश परीक्षा दुपारी दोन वाजेपासून ते पाच वाजून वीस मिनिटे म्हणजे तीन तास वीस मिनिटे म्हणजे दोनशे मिनिटांची ही प्रवेश परीक्षा आहे. सदर प्रवेश परीक्षा ही फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्या ग्रुप असलेल्या विद्यार्थ्यांसाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा आहे. ऑफलाईन entrance एक्झामिनेशन आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रवेश परीक्षेचे ऍडमिट कार्ड व सर्व अपडेट मिळण्यासाठी विद्यार्थ्यांनी एन टी ए म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या ऑफिशियल पोर्टलला व्हिजिट करणे आवश्यक आहे. सो महत्वाची ही प्रवेश परीक्षा आहे Medical entrance एक्झामिनेशन म्हणजेच NEET U G twenty twenty four. Next entrance examination C U E T. ज्या विद्यार्थ्यांना Delhi University, Banaras Hindu University, Indira Gandhi National University, Jawaharlal Nehru University, Central University of Assam, Central University of Kerala, Karnataka अशा सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी महत्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच C U E T, Common University Entrance Test. सदर entrance एक्झामिनेशनचे रजिस्ट्रेशन हे पाच एप्रिल रोजी क्लोज झालेले आहेत आणि entrance एक्झामिनेशन ही पंधरा मे ते चोवीस मे या दरम्यान घेण्यात येणार आहे. महत्वाची ही प्रवेश परीक्षा आहे सीयूईटी, ज्या विद्यार्थ्यांना सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घ्यावायचा आहे. Next entrance examination hotel management and catering technology. ज्या विद्यार्थ्यांना Bachelor of Hotel Management and Catering Technology या व्यावसायिक कोर्सला प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया entrance एक्झाम म्हणजेच N C H M C T J double E, National Council of Hotel Management and Catering Technology Joint Entrance Examination या प्रवेश परीक्षेच्या आधारे देशभरातील hotel management and catering technology कोर्सला प्रवेश घेता येणार आहेत. महत्वाची ही प्रवेश परीक्षा आहे N C H M C T J E he All India Hotel Management Entrance Exam आहे. यापूर्वी आपण महा बी एच एम सी टी बद्दल जाणून घेतलेलं आहे. ती maharashtra लेवलची जे डबल ई परीक्षा आहे किंवा maharashtra लेवलची हॉटेल मॅनेजमेंटसाठीची ही प्रवेश परीक्षा आहे. Next entrance examination J E E Advance. ज्या विद्यार्थ्यांनी जेईई मेन ही प्रवेश परीक्षेमध्ये अधिकचे मार्क मिळाले आहेत व ज्या विद्यार्थ्यांना जेईई मेन सेशन वन किंवा सेशन टू मध्ये क्वालिफाईंग स्कोअर प्राप्त झालेला आहे, अशा विद्यार्थ्यांना जेईई ॲडव्हान्स ही I I T entrance examination देता येणार आहेत. सदर entrance एक्झामचे रजिस्ट्रेशन दिनांक सत्तावीस एप्रिल ते सात मे या दरम्यान सुरू असणार आहेत आणि जेईई ॲडव्हान्स ही प्रवेश परीक्षा सव्वीस मे रोजी नियोजित आहेत, संडे.
आणि ह्या एक्झामिनेशनच्या टायमिंग बद्दल आपण जाणून घेऊया. सदर एक्झामिनेशन मॉर्निंग सेशन म्हणजे सेशन वन नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत आहेत आणि session two two thirty to five thirty, अडीच ते साडेपाच वाजेपर्यंत सेशन टू ही प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे. दोन सेशनमध्ये ही प्रवेश परीक्षा आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हा ग्रुप असलेला विद्यार्थी ज्यांनी जेई मेन ही क्वालिफाईंग स्कोअर प्राप्त केला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही ऑनलाईन entrance एक्झामिनेशन आहेत. अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी जेई ॲडव्हान्सची ऑफिशियल वेबसाईट म्हणजेच J E advance dot A C dot in या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करून जेई ॲडव्हान्स बद्दल रजिस्ट्रेशन पूर्ण करायचे आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, state level and national level entrance examination विषयी आपण माहिती घेत आहोत, ज्यामध्ये name of the examination, registration start date, registration close date, exam date, timing and official registration link. So विद्यार्थ्यांनी महत्वाचे अपडेट्स नोट डाऊन करून घ्यावायचे आहेतच. नेक्स्ट entrance एक्झामिनेशन पेरा म्हणजेच pre eminent education research association. Maharashtra राज्यातील प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच पेरा, pre eminent education research association. So विद्यार्थी मित्रांनो, पेरा या एक्झामिनेशनचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन दिनांक एकोणावीस मे दोन हजार चोवीस पर्यंत सुरू आहेत आणि सदर प्रवेश परीक्षा ही दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस मे रोजी घेण्यात येणार आहेत. ऑनलाईन entrance एक्झामिनेशन आहे. याविषयी सविस्तर माहिती ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध आहेतच. Next entrance examination Vijaybhoomi university. So विद्यार्थी मित्रांनो, देशभरातील नामांकित विद्यापीठ म्हणजेच विजयभूमी युनिव्हर्सिटी मुंबई आणि या विद्यापीठामध्ये प्रवेश मिळवण्यासाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच व्ही you sat entrance examination. सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. दिनांक पाच मे दोन हजार चोवीस पर्यंत व्ही you sat या entrance एक्झामिनेशनचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. विद्यार्थ्यांना ही प्रवेश परीक्षा दिनांक सात मे ते पंचवीस सॉरी सात मे ते वीस मे या दरम्यान ही प्रवेश परीक्षा देता येणार आहे आणि सदर प्रवेश परीक्षेचे ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी विद्यार्थ्यांनी ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करायचे आहेत. लिंक सदर पीडीएफ फाईलमध्ये देण्यात आलेली आहेत. विद्यार्थ्यांनी सदर लिंकवर क्लिक करून व्ही you sat या entrance एक्झामिनेशनचे रजिस्ट्रेशन करायचे आहेत. सदर entrance एक्झामच्या मेरिटनुसार विद्यार्थ्यांना विजयभूमी या युनिव्हर्सिटीमधील प्रोफेशनल अँड लिबरल युनिव्हर्सिटी आहेत, यामध्ये BTech course, B B A course, विविध व्यावसायिक कोर्सच्या प्रवेशासाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच V U SAT. Next entrance examination BITSAT, Birla Institute of Technology Sciences, BITS Pilani, BITS Goa, BITS Hyderabad या नामांकित कॅम्पसेसच्या प्रवेशासाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच बिटसॅट. सदर प्रवेश परीक्षा ही दोन सेशनमध्ये घेण्यात येते. सेशन वन साठी सोळा एप्रिल पर्यंत रजिस्ट्रेशन सुरू होते. सेशन टू साठीही सोळा एप्रिल पर्यंत रजिस्ट्रेशन सुरू होते. सेशन वन entrance एक्झामिनेशन वीस मे ते चोवीस मे या दरम्यान नियोजित आहेत व सेशन टू दिनांक चोवीस जून ते अठ्ठावीस जून दरम्यान सदर entrance Exam नियोजित आहेत. यासाठी विद्यार्थ्यांनी ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करणे आवश्यक आहे. सो बिटसॅट ही नामांकित इन्स्टिट्यूट आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, बिटसॅट या प्रवेश परीक्षेच्या आधारे विद्यार्थ्यांना बिट्स पिलानी, बिट्स गोवा व बिट्स हैदराबाद या कॅम्पसेसमध्ये बीटेकसह विविध व्यावसायिक कोर्सला प्रवेश देण्यात येतो. Next entrance examination V I T triple E Vellore. ज्या विद्यार्थ्यांना वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या प्रवेश या नामांकित इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घ्यावायचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी V I T triple E या प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन दिनांक दहा एप्रिल पर्यंत सुरू होते. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे अशा विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा दिनांक एकोणावीस ते तीस एप्रिल या दरम्यान नियोजित आहेत. ऑनलाईन entrance एक्झामिनेशन आहे. विद्यार्थ्यांनी अधिक माहितीसाठी ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करणे आवश्यक आहे. Vellore institute of technology. So विद्यार्थी मित्रांनो, व्ही आय टी या इन्स्टिट्यूटचे विविध कॅम्पसेस आहेत, ज्यामध्ये V I T Vellore, V I T Andhra Pradesh, V I T Bhopal आणि व्ही आय टी चेन्नई अशा विविध कॅम्पसच्या प्रवेशासाठीची महत्वाची ही प्रवेश परीक्षा म्हणजेच V T. Next entrance examination IISER, Indian Institute of Science Education and Research. So विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना सायन्समध्ये रिसर्चमध्ये Career करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आयसर ही खूप महत्वाची प्रवेश परीक्षा आहे. आयसर म्हणजेच I A T, IISER aptitude test. सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन दिनांक एक एप्रिल ते तेरा मे दरम्यान सुरू आहे. सो विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केल्यानंतर ही प्रवेश परीक्षा दिनांक नऊ जून संडे या रोजी घेण्यात येणार आहेत. आणि अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी आयसरची ऑफिशियल वेबसाईट म्हणजेच W W dot IISER admission dot in या अधिकृत लिंकवर क्लिक करून माहिती करून घ्यावायची आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, आयसर या इन्स्टिट्यूटचे विविध कॅम्पसेस आहेत, म्हणजेच IISER Pune, IISER Mohali, IISER Tirupati, IISER Thiruvananthapuram, IISER Kolkata, IISER Berhampur अशा विविध कॅम्पसमध्ये बी एस म्हणजे बॅचलर ऑफ सायन्स या कोर्सच्या प्रवेशासाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच आयसर. आणि B S plus M S हा फाईव्ह इयर इंटिग्रेटेड कोर्स आहे. ज्या विद्यार्थ्यांना B S plus M S या फाईव्ह इयर इंटिग्रेटेड कोर्सला प्रवेश घ्यावायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आयसर ही प्रवेश परीक्षा महत्वाची आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या प्रवेश परीक्षेचा अवेअरनेस हा ग्रामीण भागामध्ये कमी असल्याचं जाणवलं आहे. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना सायन्समध्ये रिसर्च Career करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी आयसर ही प्रवेश परीक्षा देणे बंधनकारक आहे. Next entrance examination N D A, National Defence Academy. ज्या विद्यार्थ्यांना डिफेन्स म्हणजेच आर्मी, नेव्ही व एअरफोर्स या क्षेत्रामध्ये Career करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठीची ही प्रवेश परीक्षा दोन सेशनमध्ये ही प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे. सेशन वन साठी नऊ जानेवारी पर्यंत रजिस्ट्रेशन सुरू होते. सदर प्रवेश परीक्षा ही एकवीस एप्रिल रोजी आहे. सेशन टू साठी रजिस्ट्रेशन लवकरच सुरू होणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सदर प्रवेश परीक्षा नियोजित आहे. अधिक सविस्तर माहितीसाठी ऑफिशियल लिंक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एन डी ए म्हणजेच national sorry National Defence Academy म्हणजेच N D A and C D S म्हणजेच कॉमन डिफेन्स सर्व्हिसेस. सो ज्या विद्यार्थ्यांना आर्मी, नेव्ही व एअरफोर्स या क्षेत्रात Career करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी एन डी ए व सी डी एस या प्रवेश परीक्षा देणे आवश्यक आहे. नेक्स्ट entrance एक्झामिनेशन नाटा. ज्या विद्यार्थ्यांना बारावी सायन्स नंतर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हा ग्रुप असलेल्या विद्यार्थ्यांना Archicture म्हणजेच बी आर्च या व्यावसायिक कोर्समध्ये Career करायचं आहे, फाईव्ह इयर डिग्री कोर्स आहेत बॅचलर ऑफ आर्किटेक्ट, अशा विद्यार्थ्यांनी नाटा ही प्रवेश परीक्षा देणे बंधनकारक आहे, म्हणजेच National Aptitude Test in Architecture. So NATA ही प्रवेश परीक्षा तीन सेशनमध्ये घेण्यात येणार आहेत, नाटा वन, नाटा टू व नाटा थ्री. डिटेल इन्फॉर्मेशन या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सदर प्रवेश परीक्षांचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन म्हणजे नाटा वन व नाटा टू या प्रवेश परीक्षेचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे सुरू आहेत. यानंतर नाटा वन ही प्रवेश परीक्षा ही कंडक्ट करण्यात आलेली आहे. डिटेल इन्फॉर्मेशनसाठी विद्यार्थ्यांनी नाटा डॉट इन या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करून माहिती जाणून घ्यायची आहे. नाटा प्रवेश परीक्षेच्या मेरिटच्या आधारे विद्यार्थ्यांना बॅचलर ऑफ Archicture या कोर्सला प्रवेश देण्यात येणार आहे. दोनशे मार्कांची ही प्रवेश परीक्षा आहे. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स सोबतच ग्राफिक सब्जेक्ट या सब्जेक्टच्या नॉलेजच्या आधारे विद्यार्थ्यांना नाटा ही प्रवेश परीक्षा देता येणार आहेत आणि दोनशे मार्कांच्या नाटा या प्रवेश परीक्षेच्या मेरिटच्या आधारे क्वालिफाईंग स्कोअरच्या आधारे विद्यार्थ्यांना बॅचलर ऑफ आर्किटेक्ट या फाईव्ह इयर डिग्री कोर्सला प्रवेश मिळवता येणार आहे. Next entrance examination Military Nursing Services. ज्या विद्यार्थ्यांना नर्सिंग सर्व्हिसेसमध्ये Career करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठीची ही प्रवेश परीक्षा. सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन हे क्लोज झालेले आहेतच, सोबतच चौदा जानेवारी रोजी ही प्रवेश परीक्षा घेण्यात आलेली आहे. Next entrance examination N I D DAT, National Institute of Design Design Aptitude Test, Ahmedabad यांच्यातर्फे ही प्रवेश परीक्षा घेण्यात येते. सदर प्रवेश परीक्षेचे अपडेट्स हे पीडीएफ फाईलमध्ये नमूद करण्यात आलेले आहेतच. यानंतर S R M J double E Tamil Nadu. Tamil Nadu येथील एस आर एम युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळवण्यासाठीची ही जे ट्रिपल ई ही प्रवेश परीक्षा आहे. या प्रवेश परीक्षेच्या मेरिटच्या आधारे विद्यार्थ्यांना एस आर एम विद्यापीठामध्ये प्रवेश देण्यात येतो. यानंतर मेट म्हणजेच मणिपाल entrance test. So Manipal Academy phase one आणि फेज टू अशा दोन फेजमध्ये ही प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन विषयी अपडेट्स आहेत. Phase one registration close date पंधरा एप्रिल अँड फेज टू बावीस एप्रिल पर्यंत रजिस्ट्रेशन आहेत आणि यानंतर प्रवेश परीक्षा दिनांक सोळा ते सतरा एप्रिल दरम्यान फेज वन, अठरा ते एकोणीस मे दरम्यान फेज टू ची परीक्षा घेण्यात येणार आहे. दोन फेजमध्ये या प्रवेश परीक्षा आहेत मणिपाल अकॅडमी. सो विद्यार्थी मित्रांनो, बीटेक सोबतच विविध व्यावसायिक कोर्ससाठी ही नामांकित इन्स्टिट्यूट आहेत. मेट म्हणजेच मणिपाल entrance टेस्टच्या आधारे विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येणार आहे. Then next one is COMEDK. So Karnataka राज्यातील विविध नामांकित इन्स्टिट्यूट्स प्रोफेशनल कोर्सच्या प्रवेशासाठीची ही प्रवेश परीक्षा आहे COMEDK. So M for medical, D for dental and E for engineering. Karnataka राज्यातील Medical, डेंटल व Engineering कोर्सच्या प्रवेशासाठीची महत्वाची प्रवेश परीक्षा कोमेडके. दहा एप्रिल पर्यंत सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन सुरू होते. सदर प्रवेश परीक्षा ही बारा मे रोजी नियोजित आहेत, रविवारी.
सगळे इन्फॉर्मेशन्स अपडेट्स पीडीएफ फाईलमध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. Then next one is I S C, Institute of Science Bangalore. ज्या विद्यार्थ्यांना सायन्स या क्षेत्रामध्ये Career करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी नामांकित इन्स्टिट्यूट म्हणजेच इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बँगलोर. सदर प्रवेश परीक्षेचे रजिस्ट्रेशन ही दिनांक सात मे रोजी सात मे पर्यंत सुरू आहेत आणि ही प्रवेश परीक्षा मे महिन्यामध्ये नियोजित आहेत. बॅचलर कोर्स आहेत, बी एस सी कोर्सची ही प्रवेश परीक्षा आहे. याविषयी अपडेट ऑफिशियल लिंकवर लवकरच उपलब्ध होणार आहे. Next entrance examination C U E T, Common University Entrance Test, याबद्दल आपण अपडेट जाणून घेतले आहेतच. And finally K I T means K double I T double E Kalinga. So विद्यार्थी मित्रांनो, भुवनेश्वर ओडिसा येथील कलिंगा इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नॉलॉजी या नामांकित इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश मिळवण्यासाठीची ही प्रवेश परीक्षा आहे. K double I T double E या प्रवेश परीक्षा तीन फेजमध्ये घेण्यात येणार आहे. त्या रजिस्ट्रेशन संदर्भात इम्पॉर्टंट डेट्स पीडीएफ फाईलमध्ये मास्टर टाइम टेबलमध्ये मेन्शन करण्यात आलेले आहेत. सो विद्यार्थ्यांनी कलिंगा इन्स्टिट्यूटचे entrance एक्झामिनेशन बद्दल माहिती जाणून घ्यायची आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून सदर ऑनलाईन entrance एक्झामिनेशन पूर्ण करायचे आहेत व के I T म्हणजेच कलिंगा इन्स्टिट्यूटच्या entrance एक्झामिनेशनच्या आधारे विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवता येणार आहे. सदर इन्स्टिट्यूट ही भुवनेश्वर ओडिसा येथे लोकेटेड आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून अनेक entrance Exam बद्दल माहिती जाणून घेणार आहोतच. आज पंधरा पेक्षा अधिक entrance Exam विषयी माहिती आपण जाणून घेतली आहेतच. Exam, exam date, registration date सोबतच timing and official registration link. So विद्यार्थी मित्रांनो, entrance Exam नंतर सुरू होणार आहेत Mission Admission twenty four twenty five. So विद्यार्थ्यांनी प्रवेश परीक्षेसोबतच प्रवेश प्रक्रियेचे अधिक माहिती जाणून घेण्यासाठी WhatsApp Group जॉईन करायचा आहे. WhatsApp Group जॉईन करण्यासाठीची लिंक या पीडीएफ फाईलमध्ये मेन्शन करण्यात आलेली आहे. सदर लिंकवर क्लिक करून विद्यार्थ्यांना व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुप जॉईन करण्यात येणार आहे, ज्या ग्रुपच्या आधारे विद्यार्थ्यांना प्रवेश परीक्षेसोबतच प्रवेश प्रक्रियेविषयी ऑल अपडेट्स मिळणार आहेत. म्हणजेच कॉलेजचे लिस्ट, कट ऑफ लिस्ट, सोबतच ऍडमिशन प्रोसेस, स्ट्रॅटेजिकल मॅनेजमेंट ही सगळी इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांना प्राप्त होणार आहे. सो महत्वाच्या ह्या entrance एक्झामिनेशन, रजिस्ट्रेशन डेट सोबतच exam dates and timing. So विद्यार्थी मित्रांनो, हे शेड्यूल दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मी अपडेट केलेले आहे. सदर प्रवेश परीक्षा ह्या सब्जेक्ट टू चेंज आहेत, डेट्स ह्या सब्जेक्ट टू चेंज आहेत. वेळोवेळी ह्या डेट्स अपडेट केला जाईल. सो विद्यार्थ्यांना हे master file time table download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ब्ल्यू कलरची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थ्यांना हे Master Time Table डाउनलोड करता येणार आहे. महत्वाचे हे टाइम टेबल आहेत. विद्यार्थ्यांनी entrance एक्झामिनेशन, यानंतर registration close date, exam date, timing याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहेत. आपल्या एक्झामचे कॅलेंडर फायनलाइज करायचे आहेत आणि स्ट्रॅटेजिकल प्लॅनिंग करून एक्झामला सामोरं जायचं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, सर्व व्यावसायिक कोर्सचे प्रवेश हे प्रवेश परीक्षेच्या मेरिटच्या आधारे देण्यात येतात, त्यामुळे मेरिट हे खूप महत्वाचे आहेत. विद्यार्थ्यांनी प्लॅनिंग केलं असेल, मायक्रो प्लॅनिंग असेल तर entrance Exam मध्ये विद्यार्थ्यांना अधिक स्कोअर करणं शक्य आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी प्लॅनिंग करून आपल्या प्रोफेशनल कोर्सचं स्ट्रॅटेजिकल मॅपिंगही करायचं आहे. Career काउन्सिलिंग व सोबतच ॲडमिशन प्रोसेसविषयी सदर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऑल इन्फॉर्मेशन अपडेट होणार आहे. सो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. ह्या व्हिडिओमधील कंटेंट जर आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल किंवा सगळे अपडेट्स महत्त्वाचे वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा व महाराष्ट्रातील अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत ही लिंक शेअर करा, जेणेकरून entrance एक्झामिनेशनच्या डिटेल्स महाराष्ट्रासह इतरही विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचू शकणार आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. All the best.